तर हेच दादाचं वेगळेपण आहे की दादांनी मी तुम्हाला कामाला लावलंय उत्तुंग बुद्धिमत्तेवर मला हसावं असं वाटतंय कोण सरकशीतलं कोण जंगलातला हे दिल्लीश्वराला पासून महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला माहित आहे वाघ आपल्याला लय आवडतो आवडतो का नाही हा येस बॉस वाघ आपल्याला खूप आवडतो पण वाघ जेव्हा जंगलात मोकळा फिरत असतो ना तेव्हा तो जंगलचा राजा वाटतो जेव्हा सरकशी मध्ये रिंग मास्टरच्या इशाऱ्यावर वाघ कसरती करतो ना तेव्हा काळजाला घर पडतात त्यारे ज्या वाघावर मी जीवापाड प्रेम केलं त्याला आज रिंग मास्टरच्या इशाऱ्यांवर चालावं लागतं आणि जेव्हा हाच वाघ पिंजऱ्यात बघायला मिळतो तेव्हा आणखी काळजाला घर पडतात की अरे ज्याच्या थरका पुढत होता आज त्याला पिंजऱ्याच्या आडून फक्त गुरगुरावं लागतं आणि कोणी येणार जाणार त्याला दगड मारू शकत कोल्हेसाहेब आपल्यासारख्या अतिसामान्य माणसाला शिरूर मध्ये निवडणूक लढवायला लावत तिथे वाघ बनवणाऱ्या अजितदादांवर ज्यावेळेस काटेवाडी मध्ये जाऊन तुम्ही सरकशीच्या वाघाशी तुलना करण्याचा प्रयत्न करता तेव्हा खरंच आपल्या उत्तुंग व्यक्तिमत्व आणि उत्तुंग बुद्धिमत्तेवर मला हसावसं वाटतंय ज्या काटेवाडीत तुम्ही उभे आहात त्या आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांनी त्या काटेवाडीचं नेतृत्व केलं आहे जाताना जरा चक्कर मारताना बारामतीचं नवीन एस टी स्टँड पण बघा कोण सरकशीतला आणि कोण जंगलातला हे दिल्लीश्वराला पासून महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे या देशात या महाराष्ट्रात विकासाचा वादा अजितदादा आहेत चार वर्षे आपण शिरू लोकसभा मतदारसंघात प्रकट झाला नाहीत पण आपल्याला आणि सन्माननीय वंदनीय ताईंना दोन्ही खासदारांना मिळून जर संघर्ष यात्रा काढावी लागत असेल आणि लोकसभेच्या तोंडावर इतकं पळ पड़ पळ -पड़ पळावं लागत असेल तर हेच दादाचं वेगळेपण आहे की दादांनी तुम्हाला कामाला लावलं आहे तेव्हा कृपा करून दादांवर बोलताना थोडं सबुरीनं घ्या नाहीतर आपल्या बाबतीत ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये तरुण विचार करतायत तुम्ही दादांवर जर अशा पद्धतीनं बोलाल तर कदाचित तरुणाई ते खपून घेणार नाही आणि बारामतीतली लोक फार हुशार आहेत त्यांना हे सगळं माहीत आहे की येणाऱ्या काळात काय केलं पाहिजे सो so, वेट अँड वॉच अजितदादा हा विकासाचा वादा आहेत तुम्ही त्यांच्याशी बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका